दिवाळीच्या सुट्ट्या आणि बालनाट्य नाही असं कसं होईल? सांगते सांगते, एक नवीन इंटरेस्टिंग बालनाट्य येत आहे. रंगशीर्ष निर्मित, शिवरणभूमी प्रशांत प्रतिष्ठान आणि अनामिका प्रकाशित Makadchale. नाटकाचे लेखक दिग्दर्शक आहेत Prashant Nigade. आता नाम ही काफी है यार. जर तुम्ही I am पुंगळ्या शाहरुख आगीमोहोळ बघितलं असेल तर Prashant Nigade यांच्या लेखनाची, अभिनयाची, दिग्दर्शनाची ताकद तुम्हाला माहीत असेल. नाटकाची टॅगलाईन आहे माझे पूर्वज माझे सुपर हिरो. आपल्याला माहितीच आहे की आजकाल मुलं मोबाईलमध्ये हरवून गेलेली असतात, तर अशीच काही लहान मुलं सहलीला जातात. त्यातली काही मुलं वाट चुकतात आणि जंगलात हरवतात. आता या घनदाट जंगलात त्यांना सापडतो एक मित्र, एक माकड. या माकडासोबत त्या लहान मुलांनी केलेली धमाल हा प्रेक्षकांसाठी एक रोमांचकारी अनुभव ठरणार आहे मित्रांनो. परिकथा आणि कार्टून पात्रांपेक्षा वेगळं Makadchale हे मोठ्यांनाही लहानांसोबत त्यांच्या बालपणात घेऊन जाईल असं Prashant Nigade यांनी म्हटलंय. आणि विशेष आकर्षण असं आहे की माकडाच्या भूमिकेत दिसणार आहेत स्वतः Prashant Nigade. त्यांनी त्यांचा लुक अजून रिव्हील केलेला नाहीये, ते सरप्राईज ठेवलेलं आहे. नाटकाचं शीर्षक गीत गायलंय अवधूत गुप्ते यांनी आणि नागेश मोरवेकर यांनी एक धम्माल गाणं गायलंय या नाटकात. नाटकाचं नेपथ्य केलंय संदेश बेंद्रे यांनी. प्रकाश योजना करत आहेत शीतल तळपदे. नाटकाचे सूत्रधार आहेत दिनू पेडणेकर, व्यवस्थापक आहेत विरिशा नाईक आणि डिझाईन संजय खापरे यांचे. सतीश आगाशे आणि Prashant Nigade यांनी एकत्रित या नाटकाची निर्मिती केलेली आहे. तर मंडळी, रंगशीर्ष निर्मित Makadchale हे नाटक तुमच्या भेटीला येत आहे एकोणीस ऑक्टोबर रोजी. या नाटकाचा शुभारंभ शिवाजी मंदिर येथे होणार आहे सकाळी अकरा वाजता. सुट्ट्यांचे दिवस आहेत, इतरही प्रयोग आहेत, त्याची लिस्ट तुम्हाला रंगभूमी डॉट कॉम वर मिळेलच. नक्की बघा, नक्की लहान मुलांना घेऊन जा बालनाट्याला. एक तरी बालनाट्य सुट्टीत दाखवा, जेणेकरून लहान मुलांना थोडे मराठी नवीन शब्द कळतील, मराठी भाषेशी मुलं जोडलेली राहतील, त्यांची सुट्टीही चांगली जाईल. त्यामुळे नक्की नक्की भेट द्या या नाटकाला. धन्यवाद.